Protection fund प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता B S E Investors Protection Fund.
नमस्कार. बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. B S E Investor Protection Fund, invest right to future bright, अर्थात योग्य गुंतवणूक उज्ज्वल भवितव्य. बी एस ई सगळ्यात व्हायब्रंट एक्सचेंज, आशियातलं सगळ्यात मोठं एक्सचेंज, मार्केट कॅपिटलायझेशनमध्ये आपण आता हाँगकाँगच्या हँगसेंगला सुद्धा मागे टाकलं आहे. इतकी व्हायब्रंट आपली इकॉनॉमी, इतकीच व्हायब्रंट आपली एक्सचेंजेस आहेत. मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपल्यासोबत सहभागी होत आहेत Purvesh Shelatkar, Head Institutional Equities, Monarch Networth Capital Limited. आपल्यासोबत आहेत Aditya Velekar, Research Analyst, Axis Securities. Purvesh, Aditya, आपलं स्वागत आहे बंदा रुपयामध्ये. पूर्व शुक्रवारी आंतरराष्ट्रीय योगा डे होता, त्यामुळे आपला कार्यक्रम प्रक्षेपित होऊ शकला नाही, पण बऱ्याच जणांच्या आम्हाला काही कॉमेंट्स आल्या होत्या. त्यात त्यांनी म्हटलं होतं की समृद्धी योगा असा काही मार्केटमध्ये आहे का, की आम्हाला समृद्धी या मार्केटमध्ये जर मिळवायची असेल तर समृद्धी योगा कसा केला पाहिजे? कारण मुळातच योगा म्हणजे काय, तर बॅलन्स, संतुलन, मग शारीरिक असेल किंवा मानसिक असेल. आणि मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट हे मानसिक संतुलनाची परीक्षा पाहणाऱ्या बऱ्याच कसोटीच्या वेळा येतात इकडे. तर समृद्धी योग आता आहे का भारतीय मार्केटसाठी, अर्थव्यवस्थेमध्ये? काय वाटतं, कसं वाटतं मार्केट्स?
सर, योगाच्या दृष्टीने बोलायचं झालं किंवा योगा म्हणण्यापेक्षा योग ह्या दृष्टीने बोलायचं झालं तर जे योगामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की ती म्हणजे कन्सिस्टन्सी.
हो. हं.
आणि तसंच आपल्या मार्केटमध्ये तुम्हाला कन्सिस्टन्सी पाहिजे. समृद्धी योग आहे का आहे, पण जसं ते योग रोज करत राहिला तुम्ही तरच तुम्हाला त्याचं फळ मिळणार.
हो. हो.
तसंच मार्केटमध्ये पण आहे.
<laughs>
तुम्ही सतत इमाने इतबारे एस आय पीच्या फॉर्ममध्ये म्युच्युअल फंडात इन्व्हेस्टमेंट करत राहा, तुमचे शंभर टक्के पैसे बनतील.
हो.
आजतागायत जगामध्ये अशा जगाच्या पाठीवर कुठेही असं झालेलं नाहीये की तुम्ही कन्सिस्टंटली एस आय पीमधनं पैसे गुंतवलेत आणि त्यांचं नुकसान झालेलं.
हं.
त्याचं कारण कंटिन्युअस you know स्टॉकचं काय होतं, you know तुम्हाला आठवत आठवते की नाही माहीत नाही, पण विमको मॅचेस नावाची एक कंपनी होती, ही एकेकाळी सेन्सेक्सचा पार्ट होती, पण आज ती कंपनी कुठेच अस्तित्वात नाही, असंच अशीच परिस्थिती आहे.
हो. हो. बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी होत राहतात. You know G E shipping एका एकाच्या सेन्सेक्सचा स्टॉक होता, पण आता तो कुठेच दिसत नाही, म्हणजे सेकंड लाईन थर्ड लाईनमध्ये तो गेलेला आहे थोडक्यात.
हं. हो.
त्याच्यामुळे पण एस आय पीमध्ये ज्यांनी इन्व्हेस्ट केलं त्यांची कंटिन्युअस इन्व्हेस्टमेंट होत राहिली, त्यामुळे ते स्टॉक जरी बदलत राहिले असले तरी रिटर्न लोकांचे आलेलेच आहेत. आणि त्याच्यामुळे वीस पंचवीस टक्क्याचे ॲव्हरेज रिटर्न तुम्ही जर का लॉंग टर्म हिशोबात बघाल तर म्युच्युअल फंडात मिळालेच आहेत.
बरोबर आहे. हो. बरोबर आहे.
आणि त्याच्यातही मुळात मी तर असं म्हणेन ठामपणे की बाबांनो, तुम्ही जेव्हा इन्व्हेस्टमेंट करता तेव्हा जसा तुमच्या जे मी आधी उदाहरण दिलं होतं एकदा कधीतरी, ते परत आता रिपीट करतो. जसे तुम्ही तुमच्या बँक, समजा तुमच्याकडे दहा लाख रुपये असेल तर तुम्ही बँकेत जाऊन एफ डी करता.
हं.
तुम्ही घरखर्चासाठी सॉरी सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये साधारणतः पाच पन्नास हजार रुपये ठेवता की काय लागलं तर लगेच आपल्याला वापरता येतील म्हणून, हॉस्पिटलायझेशन किंवा तत्सम काही.
हो. बरोबर, बरोबर, बरोबर.
त्याच्यानंतर तुम्ही काय करता, घरामध्ये पाच ते दहा हजाराची साधारणतः कॅश ठेवता आणि तुमच्या खिशामध्ये किंवा वॉलेटमध्ये साधारणतः एक पाचशे हजार रुपये ठेवता.
हं. हो.
हे ठेवता की नाही? तसंच तुमचे म्युच्युअल फंडातली किंवा तत्सम इन्व्हेस्टमेंट असायला पाहिजे.
बरोबर आहे.
म्हणजे काय की बाबा एक लॉंग टर्म दहा वीस वर्ष मुलाचं शिक्षण आहे, एज्युके त्याला काय परदेशी पाठवायचं आहे, लग्न करायचं आहे किंवा आपली रिटायरमेंट आहे, त्याच्या दृष्टीने तुम्ही एक बघाल तो लॉंग टर्ममध्ये बाबा लार्ज कॅपचा पोर्टफोलिओ असेल, त्याच्यानंतर मिड स्मॉल कॅपचा पोर्टफोलिओ असेल, तशी तुम्ही त्याला ठराविक एक पन्नास पन्नास टक्के इकडे, दहा टक्के इकडे, दहा टक्के इकडे असे केले पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि याच्यामध्ये तुम्ही जसं योगमध्ये सांगितलेलं आहे की रोज योग महत्त्वाचा आहे, तसंच एस आय पीमधली इन्व्हेस्टमेंट दर महिन्याची महत्त्वाची आहे. मार्केट वर जाओ खाली जाओ, तुम्ही जर का एस आय पीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलं तर पैसे बनणार
बरोबर आहे. समृद्धी योग म्हणजे आहे पण कन्सिस्टन्सी, सातत्य आणि हां, मग मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करणं हे जास्त फायदेशीर आहे मार्केटमध्ये इन्व्हेस्ट न करण्यापेक्षा हे आहे.
शंभर टक्के. कन्सिस्टन्सी महत्त्वाची, शंभर टक्के.
आदित्य, तुम्ही बऱ्याच महिन्यांनी सहभागी होता. मागच्याही तुम्ही जेव्हा सहभागी झाला होता तेव्हा मला वाटतं सेन्सेक्स सत्तर हजार वगैरे होता आणि आता सत्याहत्तर हजार दोनशे ऐंशी आहे. जर शुक्रवारचं क्लोजिंग पाहिलं, भरपूर स्थित्यंतरं घडली. आता मार्केट काय वाटतं, मार्केटचं जे प्रगती पुस्तक आहे ते कसं वाटतंय?
मला असं वाटतं की सरांनी तर आता ॲसेट अलोकेशनबद्दल ते बोललेच, तो तो एक खूप व्हॅलिड पॉईंट आहे की तुम्ही आपला तुमचे जे ॲसेट्स आहेत ते कसे पार्क करता. मी इक्विटी स्पेसिफिक मार्केटबद्दलचं बोलायचं झालं तर इंडियामध्ये येणारे दहा वर्ष ही इंडियाची स्टोरी कंटिन्यू राहणार आहे.
बरोबर आहे.
पण याच्यामध्ये आपल्याला आता स्लाइटली सेक्टर स्पेसिफिक आणि सेक्टर रोटेशन, स्टायलिंग याच्यावर थोडं फोकस करणं आवश्यक आहे.
हं.
कारण की मार्केट हे जर तुम्ही आतापर्यंत पाहिलं हे खूप स्ट्रेंथनी आणि चांगलं रॅली झालं आहे. तर व्हॅल्युएशन मल्टिपल्स बऱ्याचशा कंपनीचे हे आता हायर लेवलवर आहे. तर याच्यासाठी आपण आपला आपला जो फोकस असायला हवा हा बॉटम अप, म्हणजे अशा कंपनीमध्ये फोकस करा आणि अशा कंपनी स्टडीज करा जिथे तुम्हाला अर्निंग्स विजिबिलिटी जास्त चांगली दिसते आणि व्हॅल्युएशन कम्फर्ट पण तुम्हाला थोडासा दिसतो. तर अशा ठिकाणी मला असं वाटतं की आपला पोर्टफोलिओ अलोकेशन आणि आपला फोकस असायला हवा.
बरोबर आहे. बॉटम अप अप्रोच आणि व्हॅल्युएशन, कंपनी ग्रोथ हे जास्त महत्त्वाचं आहे कुठल्याही सेक्टरच्या पेक्षा सुद्धा. मंडळी, एक छोटीशी विश्रांती. आपण पाहतात बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक.
B S E investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो Sahyadri या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनःप्रसारण रात्री अकरा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
गीत रांगोळी दर गुरुवार सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी, शनिवार सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी आणि रविवार सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी.
B S E investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. सेन्सेक्सचा जो नॅशनल टर्नओव्हर आहे तो चारशे बत्तीस लाख कोटी, हा एक नवीन माइलस्टोन आपण मागच्या आठवड्यात बघितला. व्हायब्रंट एक्सचेंज कुठल्याही देशाच्या अर्थव्यवस्थेच्या प्रगतीसाठी अतिशय महत्त्वाचे असतात. म्हणजे आजच्या चर्चेत आपल्याबरोबर आहेत Purvesh Shelatkar, head institution equities, Monarch Networth, आणि आदित्य वेळेकर आहेत रिसर्च अनालिस्ट, ॲक्सिस सिक्युरिटीज. पूर्वेश, जसं बजेटचे आता वारे वाहू लागलेत म्हणायला आपल्याला हरकत नाही. काल जी एस टी कौन्सिलची मीटिंग झाली माननीय वित्तमंत्र्यांबरोबर. काय टेकअवे जी एस टी कौन्सिलमधनं मिळत आहेत आपल्याला? दुसरं म्हणजे पियुष गोयल यांनी कॉमर्स इंड मिनिस्ट्रीची पण त्यांनी शंभर दिवसाचा एक गेम प्लॅन दिलेला आहे, त्यात एक्सपोर्टला सतत प्रोत्साहन, आत्मनिर्भर आणि याच्याकडे जास्त कल दिसतोय आपल्याला. या दोन गोष्टींचा मार्केटवर काय परिणाम होतो? काय टेकअवे जी एस टी कौन्सिलमधनं आहे?
सो जी एस टी काउन्सिलमध्ये ॲज एक्सपेक्टेड काही ठिकाणी हार्टब्रेक्स आहेत आणि काही ठिकाणी आनंदाच्या उकळ्या आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही बघाल तर फ्युअल प्राईस जी आहे ती जी एस टीमध्ये आणण्याच्या दृष्टीने त्यांनी पुढची स्टेप घेतली किंवा प्रत्येक राज्यांना सांगितलं की तुम्ही प्राईस रॅशनल करा तरच त्याच्यावरचा टॅक्स रॅशनल करता येईल.
हो, बरोबर.
आणि तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, जर का टॅक्स रॅशनल सगळीकडे झाला तर खूप उत्तम होणार आहे, कारण बरेचसे राज्यही you know त्यांच्या स्वतःच्या पर्टिक्युलर राज्यासाठी त्याच्या भावातले जे काय आंतरिक कर आहेत ते वेगवेगळे ठेवत असतात.
हो,
आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा वेळा तुम्हाला दिसतं की you know जर का गुजरातमध्ये समजा पेट्रोल स्वस्त आहे तर महाराष्ट्रातलं एक थोडं ट्रॅव्हल करून लोक तिकडे जाऊन पेट्रोल भरतात वगैरे सारखे प्रकार होतात पूर्वी.
हो, पूर्वी तर असं बऱ्याचदा व्हायचं पण. हो.
हां, एक्झॅक्टली. तर त्याच्यामुळे ते ही जी काही एक विचित्र प्रकार आहे तो कमी होईल आणि ते रॅशनलाइज झाल्यानंतर ना मग तुम्हाला पर्टिक्युलर माहिती असेल त्याच्यात जो आत्ताच्या घडीला तुम्ही जवळजवळ पन्नास टक्क्याच्या आसपास टॅक्स भरता तो you know highest G S टीचंच bracket अठ्ठावीस टक्के असल्या कारणाने तो किती झाला तरी कमीच होईल आपल्यासारख्या सामान्य गुंतवणूकदारांसाठी.
हां. बरोबर आहे.
त्याच्यामुळे जी एस टीच्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर ही फार मोठी घटना आहे. पण त्याचबरोबर you know त्यांनी जे फर्टिलायझर सेक्टरमध्ये केलं आहे किंवा त्यांनी जो जो काही टॅक्स रेट रॅशनलाइज केलेला आहे किंवा बऱ्याचशा त्यांनी टी व्हीपासून ते मोबाईलपासून ते आपल्या रोजच्या वापरातल्या गोष्टी आहेत त्याच्यातली जी कॉस्टिंग कमी होते ती आपल्यासाठी अत्यंत उत्तम आहे.
बरोबर आहे.
आणि त्याच्यामुळे बेसिकली हे जी जिकडे कुठे ॲबरेशन्स होतं, हां दुसरं त्यांनी म्हणजे ते तुम तुम्हाला कोणाला जी एस टीच्या नोटिसा आल्या असतील तर त्याच्यावरचा इंटरेस्ट किंवा पेनल्टी हे देखील वेव केलेलं आहे. त्यामुळे बेसिकली सरकार बऱ्यापैकी अकोमोडेटिव्ह स्टान्स घ्यायचा प्रयत्न करते असंच जी एस टी काउन्सिलच्या मिटिंगवरनं वाटतं.
हं.
आणि पियुष गोयल साहेबांचं शंभर दिवसाचं म्हणा किंवा बजेट म्हणा, ह्या दोन्हीच गोष्टी सध्याच्या घडीला सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. ह्या बेसिकली एम्फसाईज काय करतायत की भारताची ग्रोथ कशी उत्तम होईल.
हं.
आणि साहजिकच जसं आत्ता आदित्य म्हणाला किंवा बजेटच्या दृष्टीने you know sector rotation किंवा तेच जास्त महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे.
तर ह्याच्यात दोन गोष्टी मला प्रामुख्याने सांगाव्याशा वाटतात की कुठल्याही you know especially तुम्ही बघाल तर आत्ताच्या घडीला बँकिंगमध्ये बऱ्यापैकी कन्सर्न दिसतो आणि बऱ्यापैकी कन्सर्न दिसण्याचं कारण बेसिकली मान्सून जो आहे तो तेवढासा उत्तम या महिन्यात झालेला नाही.
नाही, उत्साहवर्धक नाही आता.
हो, उत्साहवर्धक नाही.
बरोबर आहे, बरोबर.
I am डीने तर स्टेटमेंट दिलेलं आहे की जून महिन्याचा मान्सून हा जवळजवळ you know खराब आहे किंवा ॲव्हरेजच्या खालती आहे.
खूपच बिलो नॉर्मल आहे. हां.
हो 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 तर त्याच्यामुळे या गोष्टींचा कन्सर्न असल्या कारणाने बँकिंगमध्ये शक्यतो तुम्ही केअरफुल राहायला पाहिजे. जपाननी एक फार मोठी स्टेप घेतलेली आहे जी थोडीशी भारताच्या आय टीच्या विरोधात आहे की बाबा you know रशियाला तुम्ही काय प्रकारे मदत केली त्याच्यामुळे you know त्यांनी इंडियन I टीवरती थोडी रेस्ट्रिक्शन टाकले. Not that Japan भारताचा खूप मोठा आय टीतला पार्टनर आहे, पण सांगायचा मुद्दा असा आहे की अशा काही ना काही गोष्टी होत राहत आहेत.
क्लायंट नव्हता, बरोबर. हं.
त्याच्यामुळे ग्लोबल फॅक्टर्सच्या अनुषंगाने जे काही ग्लोबल सेक्टर्स आहेत तिथे तुम्ही केअरफुल राहायला पाहिजे.
बरोबर आहे.
Whereas domestic demand driven stories ज्या आहेत, मग त्या पॉवर सेक्टर असेल, इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टर असेल, कॅपिटल गुड सेक्टर असेल, you know तर त्याच्यात काही प्रॉब्लेमची मला शक्यता वाटत नाही.
हो. बरोबर आहे. आधी त्याच्यावर तुझी कमेंट आणि दुसरं म्हणजे पॉवर सेक्टर हा तुझा अभ्यासाचा विषय आहे. पॉवर सेक्टरमध्ये काय काय डेव्हलपमेंट दिसतात आपल्याला? कारण या बजेटमध्ये पॉवरवर बऱ्याच घोषणा होतील आणि हा सरकारचा जर दहा वर्षाचा जर आपण कालावधी पाहिला तर पॉवर रिफॉर्म्स हे त्यांच्या केंद्रस्थानी नेहमी राहिलेले आहे. पण नुसतं पॉवर म्हणजे नुसतं डिस्ट्रीब्युशन नाही, नुसतं पॉवर जनरेशन नाही, त्यात पॉवर युटिलिटीज आहेत, भरपूर सेक्टर त्याच्यामध्ये. कसं वाटतंय सेक्टर तुला?
पॉवर सेक्टर हा असा एक सेक्टर आहे, जसं सर म्हणाले की डोमेस्टिक फोकस पॉवर सेक्टरवर खूप जास्त राहणार आहे आणि जसं आता इंडियाची जी डी पी ग्रो होईल तसं पॉवर रिक्वायरमेंट ही इंडियाची वाढतच जाणार आहे. सध्या इंडियाची जी पीक पॉवर डिमांड आहे ती in the range of two forty गिगावॅट्सच्या आसपास आहे आणि बाय ट्वेंटी थर्टी टू ती चारशे गिगावॅटपर्यंत जाण्याची शक्यता आहे, जी पीक पॉवर डिमांड ज्याला म्हणतो.
हो.
तर ही इतकी जी पीक पॉवर डिमांड वाढणार आहे, जे इंडस्ट्रियलायझेशन होणार आहे, जे जी डी पी ग्रोथ होणार आहे, याच्यासाठी आपल्याला दोन ऑप्शन्स आहेत. एक तर थर्मल पॉवर ते आपल्याला वाढवला वाढावं लागणार आहे. आणि दुसरं म्हणजे रिन्युएबल पॉवर. तर रिन्युएबल पॉवर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे गव्हर्नमेंटसाठी, कारण की डिकार्बोनायझेशन ही पण एक आणि एन्व्हायरमेंटल कन्सर्न्स ही पण एक फार इम्पॉर्टंट एक गव्हर्नमेंटची कन्सर्न आहे आणि एक फोकस आहे.
हो.
तर गव्हर्नमेंटचा फोकस एकदम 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 त्यांचा फोकस फिक्स्ड आहे की त्यांना renewable energy as a percentage of total energy he fifty percent by twenty thirty घेऊन जायची आहे आणि फाईव्ह हंड्रेड गिगावॅट्सपर्यंत रिन्युएबल एनर्जी त्यांना बाय ट्वेंटी थर्टी घेऊन जायची आहे, जी करंटली वन नाईंटी गिगावॅट्सच्या आसपास आहे.
हो. बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि थर्मल पॉवर प्लांट्सवर पण फोकस कंटिन्यू राहील. ऐंशी gigawatt additional thermal power plants लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे stocks like N T P C, त्यानंतर ट्रान्समिशन स्टॉक्स आणि या सगळ्या पॉवरला जे ट्रान्समिशन इन्फ्रास्ट्रक्चर लागेल याच्यावर पण गव्हर्नमेंटचा फोकस कंटिन्युअस राहील.
हो.
तर power grid, N T P C, त्यानंतर रिन्युएबल क्षेत्रातले जे काही स्टॉक्स आहेत जसे वारी रिन्युएबल्स आणि अजून छोटे छोटे प्रायव्हेट companies, Tata power, Jindal Jindal energy, J S W energy, या सगळ्या स्टॉक्सवर आपण फोकस करणं आवश्यक आहे.
बरोबर आहे. मला वाटतं त्यांच्या फायनान्स कंपनीसुद्धा की ज्या आर ई सी असेल, रुरल इलेक्ट्रिफिकेशन कॉर्पोरेशन असेल, पी एफ सी असेल, ह्या कंपन्यांची जो ऑर्डर बुक तुम्ही पाहिली, त्यांचं जे लोन पोर्टफोलिओ जो पाहिला, क्रेडिट पोर्टफोलिओ जबरदस्त आहे.
येस.
म्हणजे गेल्या वर्ष दहा वर्षामध्ये केवढी वाढ त्याच्यात, त्याही कंपन्या बघायला हरकत नाही मला वाटतं. पुरुष एफ एम सी जीबद्दल एक ग्रह आहे की आता आकर्षक F M C G sector फारसा वाटत नाही, कारण या मेजर ज्या कंपन्या होत्या एफ एम सी जीमधल्या त्यांचे रिझल्ट्सही फारसे उत्साहवर्धक आले नाही. त्याऐवजी डिस्क्रिशनरी बास्केट हे जास्त चांगलं वाटतंय. काय म्हणणं आहे तुझं?
सर बघा, टिपिकली जर का तुम्ही तेजीचं वातावरण म्हणाल ना तर एफ एम सी जी आणि फार्मा हे तुम्हाला चांगले वाटणारच नाहीत, कारण तुम्ही टिपिकली आताच्या घडला you know growth किती येते, किती वाढ होणार अशा प्रकारचे हे बघताय. आत्ताच आदित्यनी जे पॉवरच्या फिगर सांगितल्या की तुम्ही डायरेक्ट जर का चारशे दहा मेगावॉट गिगावॉटमध्ये जाणार असाल तर तुमची जम्प जी आहे त्या सेक्टरची तीच वीस टक्क्याची टॉप लाईनची आहे.
हं. हो, बरोबर आहे.
त्याच्यामुळे त्याचा किती मोठा प्रचंड प्रमाणात फायदा होऊ शकतो बॉटम लाईनच्या ह्याच्यामध्ये तुम्ही समजू शकता.
बरोबर आहे.
पण तशी ग्रोथ काय तुम्हाला एफ एम सी जीची मिळणार नाही ना, कारण साधा विचार करा ना, तुम्ही समजा रोज सकाळी कोलगेटची पेस्ट वापरताय तर ती पेस्ट काय डबल टिबल करणार नाही नाही यार, तुम्ही फार तर सकाळी पेस्ट करा आणि रात्री झोपताना कराल.
हं. हो, बरोबर आहे.
तर त्याच्यामुळे तिचं जी ग्रोथ आहे ती एक ठराविक तुमच्या बर्थ रेट टाईप ग्रोथ किंवा दोन पाच टक्क्याची ग्रोथ तीच राहणार आहे, अनलेस तुमचं रुरल पेनिट्रेशन वाढलं नाही तर.
बरोबर आहे. हो.
त्याच्यामुळे एफ एम सी जीकडनं अशा अवाजवी अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे.
हं.
परंतु जर का तुम्हाला असं वाटत असेल किंवा बजेट नंतर कन्सर्न निर्माण होऊ शकतो किंवा पावसाळा ठीक झाला नाही तर कन्सर्न निर्माण होऊ शकतो, तर हेच सेक्टर खास करून F M C G आणि फार्मा हे सगळ्यात सेफ सेक्टर होतात, कारण ते वाढलेच नाही त्यामुळे पडणारही कमी.
हो. बरोबर आहे.
त्याच्यामुळे सर हे जे सेक्टर आहेत हे अग्रेसिव्ह सेक्टर नाही आहेत. परंतु ज्याला कोणाला बाबा पुढच्या दहा वीस वर्षाचा व्ह्यू घ्यायचा आहे, ज्याला कोणाला डिव्हिडंड पेईंग कंपन्या पाहिजेत, तर F M C G are one of the best dividend paying company.
हं. बरोबर आहे.
I T C आपण बघतोय अत्यंत उत्तम प्रकारे डिव्हिडंड देते हिंदुस्थान एक्झॅक्टली.
कन्सिस्टन्सी दिसतीये त्यांच्या ह्याच्यात. बरोबर आहे.
त्याच्यामुळे लॉंग टर्म बघाल तर हे उत्तम आहेत, परंतु जर का तुम्ही शॉर्ट टर्मची तेजीच्या ह्याच्यात काय करायला तर हे काही शंभर मीटरचे स्प्रिंट रनर नाहीत, हे चार चार हजार किलोमीटर, पाच हजार किलोमीटर, तीन हजार किलोमीटरचे रेस, लंबी रेस के घोडे आहेत, छोटे हे नाही, शॉर्ट डिस्टन्स नाही.
हं. बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर. शॉर्ट डिस्टन्ससाठी तर नाही आहेत. बरोबर आहे. मंडळी, एक छोटीशी विश्रांती. आपण पाहतात बंदा रुपया, आपला पैसा आपली गुंतवणूक.
B S E Investors Protection Fund प्रस्तुत बंदा रुपया.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा।
रुचिरा पाहायला विसरू नका दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
सखी Sahyadri दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी बारा वाजता.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
B S E Investors Protection Fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपला बंदा रुपयामध्ये. ट्रेडिंग सुरू झालं आहे. एक सेन्सेक्स जवळजवळ दोनशे ऐंशी अंकांनी खाली आहे शुक्रवारच्या लेवलपेक्षा. रा लार्ज कॅपमध्ये खूप स्टेबिलिटी दिसते, मात्र स्मॉल कॅपमध्ये थोडीशी अनरेस्ट म्हणा की एक थोडंसं हे दिसतं वातावरण. ए you bank चार टक्क्यांनी खाली आहे, आर बी एल साडेतीन टक्क्यांनी खालती आहे, Edelweiss, Union Bank, Punjab National Bank कुठेतरी एक थोडीशी एक घसरण तिथे दीड ते तीन टक्क्यांनी स्टॉक्स खाली आहेत. बऱ्याच गोष्टी त्याला कारणीभूत आहेत आणि त्याच्यामुळेच बँक निफ्टीमध्ये थोडासा आपला परिणाम झालेला दिसतोय.
आदित्य, मेटल सेक्टर हा एक तुमच्या अभ्यासाचा विषय आहे. मेटल सेक्टर जर दोन तीन महिन्यांनी चर्चेत येतातच, कारण मुळातच ग्लोबल प्राइजेसवर खूप गोष्टी अवलंबून असतात. मग चायना प्लस वन असेल, चायना फॅक्टर असेल, भारत असेल, सगळे असेल. आणि भारतात जी ग्रोथ, इन्फ्रा ग्रोथ चालली आहे, रिअल इस्टेटमधले ग्रोथ चालले आहे, त्यामध्ये मेटलचा प्रचंड सहभाग आहे. हा सेक्टर गुंतवणुकीच्या दृष्टीने कसा वाटतो आणि आता काय सध्या चालू आहे?
हा सेक्टर मी म्हणेल की हा सेक्टर थोडा कॉशियसली इन्व्हेस्टर्सनी अप्रोच करावा, कारण की हा सेक्टर सगळ्यात पहिले नंबर वन हा सायक्लिकल एक सेक्टर आहे.
हो.
याच्यामध्ये तीन फॅक्टर्स सगळ्यात महत्त्वाचे आहे. नंबर वन, डोमेस्टिक डिमांड इंडियाची जी पॉझिटिव्ह आहे. जसं आपण आधी पण म्हणालो, येणारे दहा वर्ष हे इंडियाच्या ग्रोथसाठी आणि इन्फ्रास्ट्रक्चरसाठी पॉझिटिव्ह आहेत, जे मेटलला आणि स्टीलला, ॲल्युमिनियम, कॉपरला सपोर्टिव्ह राहतील.
बरोबर.
दुसरा, मेटल हा फक्त डोमेस्टिकवरच चालत नाही, तो त्याचा मेटलचे जे प्राइजेस आहेत ते ग्लोबली ट्रेड होतात. त्याच्यामुळे त्याचा जो ग्लोबल ज्या इकॉनॉमिक पॉवर्स आहे, जसं चायना आणि यू एस ए यांचा पण इम्पॅक्ट मेटल्सवर फार जास्त होतो. तर यू एस एमध्ये जे फेडरल रिझर्व्ह जे त्यांच्या ज्यांची सेंट्रल बँक आहे, जर त्यांनी जर रेट कमी केले तर मेटल्स जे डॉलर डिनॉमिनेटेड असतात तर त्यांना फायदा होणार, जसं aluminium prices, copper prices, zinc prices.
हो. हो.
Steel हा जो प्ले आहे हा चायना डिपेंडंट जास्त आहे. चायनामध्ये जसं जर तिथली जे डोमेस्टिक प्रॉपर्टी सेक्टर आहे तो थोडा डिस्ट्रेसमध्ये आहे. त्याच्यामुळे कसं की चायनामधनं जे स्टील एक्सपोर्ट जे होत आहे ते खूप हायर क्वांटममध्ये होत आहे, त्याच्यामुळे स्टील प्राइजेस हे ग्लोबली कमी झालेले आहेत. पण स्टील सेक्टरसाठी अजून एक इम्पॉर्टंट फॅक्टर जो आहे तो त्यांचा रॉ मटेरियल जो सगळ्यात मोठा कंपोनंट असतो तो कोकिंग कोलचा असतो.
हो.
तो सध्या थोडासा कमी असल्यामुळे स्टील स्प्रेड्स अजूनही स्टील कंपनीचे मेंटेन्ड आहेत.
बरोबर आहे.
तो ओव्हरऑल जर तुम्ही स्टॉक स्पेसिफिक बघायचं गेलं तर या याच्यामध्ये तुम्हाला सायकल पकडणं आवश्यक आहे. Buy on dips kind of strategy ठेवून जर तुम्हाला लोअर लेवलवर स्टॉक्स जर मिळाले, टाटा स्टील, जे एस डब्ल्यू स्टील, त्यानंतर हिंडाल्को, वेदांता, तर हे क्वालिटी स्टॉक्स आहेत आणि याच्यामध्ये रिटर्न बनण्याची शक्यता आहे.
हो.
पण bye on dips he strategy we will recommend.
बरोबर आहे. पूर्वेश, तुझं काय मत मेटलबद्दल, बाय ऑन डिप्स? आणि दुसरं म्हणजे रेल्वेबद्दल बोलायचं झालं तर ह्या सगळ्या शंभर दिवसाचा कार्यक्रम, बजेट, रेल्वेबद्दल खूप बोललं जातं. आता वंदे भारतची व्याप्ती वाढवत आहेत आणि कालच एक चांगली इंटरेस्टिंग बातमी आली की मुंबई अहमदाबाद जी बुलेट ट्रेन आहे ती आता हे वास्तवाकडे वाटचाल सुरू आहे, की आता ते स्वप्न नाही आहे, सत्य आहे. मला वाटतं बावीस ब्रिजेस नद्यांवर आहेत, त्याच्यापैकी बऱ्या चार ब्रिज महाराष्ट्रात आहेत आणि बाकीचे गुजरातमध्ये. तिथेही बरीच काम जोरात चालू आहे. ही इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने रेल्वे स्टॉक्स किंवा रेल्वे कंपन्या कशा वाटतात?
Sir, infrastructure sector basically railway stocks किंवा तुम्ही म्हणा की इन्फ्रास्ट्रक्चर म्हणा किंवा मेटल्सचाही त्याच्याच अनुषंगाने बघायला पाहिजे आपल्याला. हे सगळेच माझ्या मते लॉंग टर्मच्या हिशोबाने तेजीत आहे.
हो.
आपल्याकडे जे मला वाटतं वाढवण बंदर जे आहे त्याच्यासाठी केंद्र सरकारने मंजुरी दिली तब्बल पालघरच्या इकडे हां शहात्तर हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट आहे आणि बेसिकली त्या बुलेट ट्रेनचा त्यात फायदा सरळ सरळ त्या बंदराच्या कनेक्टिव्हिटीमुळे होणार आहे.
पालघर पालघर मध्ये, हो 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 हो
त्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या बघता जर का ते अख्खं बंदर बांधायचं असेल तर तुम्हाला माहिती आहे समुद्रात जर का जसे आपण आता इथे सीलिंकवरती बघतो मुंबईच्या करता तर हे खास करून बघतात की तिकडे तुम्हाला ते स्टीलचे मोठे गर्डर्स टाकलेले दिसत आहेत वगैरे, किंवा ती अख्खी सिमेंट आणि स्टील किंवा मेटल याच्याचवरती ही अख्खी बांधणी आहे.
हो
त्याच्यामुळे जर का अशा प्रकारे, अर्थात तुम्ही रेल्वेची कोच आहे तिचा पण विचार करा ना, रेल्वेचे रूळ असो किंवा रेल्वेची कोच असो, तिकडे मेटल शिवाय तर काही चॉईसच नाही.
हो रेल्वेचं बर्थ बर्थ सुद्धा म्हणजे इतर ह्याच्यासाठी.
बिलकुल बिलकुल बिलकुल. त्याच्यामुळे हे जर का तुम्ही लॉंग टर्मच्या दृष्टीने म्हणाल तर शंभर टक्के हे सेक्टर बघण्यासारखं आहे. आणि आदित्य जे म्हणाला ते बरोबरच आहे की हे कम्प्लिटली सायक्लिकल सेक्टर आहे, परंतु इथे भारत सरकार मात्र you know आपल्या डोमेस्टिक इंडस्ट्रीजना वाचवण्यासाठी बऱ्यापैकी पुढे आलेलं आहे. कारण चायनाने डम्पिंग करण्याला सुरुवात केलेली आहे आणि आपल्याला कल्पना आहे अमेरिकेने तर अनाऊन्स केले की मी चायनाकडनं प्रॉडक्टच घेणार नाही, त्याच्यामुळे ते डम्पिंग भारतात होऊ नाही याच्यामुळे बऱ्याचशा प्रॉडक्ट्सवरती भारत सरकारने समयोचित स्टेप्स घेऊन you know ban टाकलेत किंवा तत्सम काय किंवा ते टाकतील सुद्धा गरज असेल तर.
हो. घेणार नाही, बरोबर आहे. बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे डोमेस्टिक इंडस्ट्री चांगली करेल का? नक्कीच चांगली करेल.
हं.
आणि त्याच्यामुळे डोमेस्टिक डिमांड ड्रिव्हन जे स्टॉक्स असतील you know metal सेक्टरमधले ते नक्की बघायला पाहिजेत.
हो. बरोबर आहे.
आता याच्यात दोन तीन मुद्दे जे आहेत ते त्यांनी आदित्यने सांगितलं म्हणून जस्ट हायलाईट करतो की नोवेलिसचा इश्यू हिंदाल्को करू घातलेला आहे, पुढच्या सहा महिन्यात नऊ महिन्यात कधीतरी होईल.
हो.
त्याच्यामुळे त्याच्यासारखा स्टॉक नक्कीच देण्यात आला, कारण ती व्हॅल्यू अनलॉकिंग हा प्रकार होतो.
बरोबर.
आता बघा काल सेबीने देखील गाईडलाईन काढले, <clears throat> त्याच्यामध्ये ज्या कंपन्या होल्डिंग कंपन्या आहेत त्यांची व्हॅल्यू इन्व्हेस्टर्सना खरी कळावी आणि त्यांची व्हॅल्यू अनलॉकिंग व्हावी ह्या दृष्टीनेच कदम घेतलेले आहेत.
बरोबर बरोबर. हं. हं.
त्याच्यामुळे हिंदाल्कोचा नोवेलिसचा प्रकार हा तसाच होणार आहे.
हो.
वेरॅज टाटा स्टीलमध्ये युकेमध्ये स्ट्राईक वगैरे व्हायची न्यूज आहे. त्याच्यामुळे ह्याच्या अनुषंगाने तुम्हाला जे काही ऍडजस्टमेंट करायला लागतील ते तुम्ही कर, तुम्हाला करायला लागतील.
बरोबर.
पण तुम्ही जर का बाबा दहा वर्षाच्या हिशोबाने पाच वर्षाच्या हिशोबाने जसे रेल्वे स्टॉक बनताय तुम्ही की रेल्वे बनायला तेवढा वेळ द्यायला लागणार आहे तुम्हाला.
हं.
आता आपण दुर्दैवाने तो ऍक्सिडेंट बघितला दार्जिलिंगमधला, त्याच्यामुळे कवच किंवा you know break, रेल्वेचे ब्रेक्स जे आहेत, सिग्नलिंग सिस्टीम आहे, त्याचे इम्पॉर्टन्स किती महत्व आहे.
बरोबर बरोबर. हो, दार्जिलिंगमधला.
त्यामुळे त्याच्याशी रिलेटेड भरपूर मिड आणि स्मॉल कॅप स्टॉक आहेत, त्या सगळ्यांकडे लक्ष द्यायला पाहिजे, पण ते लॉंग टर्मच्या हिशोबाने.
बरोबर आहे.
असं उद्या बजेट आहे म्हणून नाही बघता कामा.
बरोबर की दीर्घ मुदतीच्या गुंतवणूक ह्याकडेच आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे.
हा दीर्घ मुदती
बऱ्याच गोष्टी राहिल्या डिस्कस करायच्या आधी तर, कारण आता हुंडाईचा पण I P O येतो जो चोवीस हजार कोटी हुंडाई मोटर इंडिया, त्याच्यानंतर ओला लार्ज ओला इलेक्ट्रिकचा येतो I P O.
लार्जेस्ट इन.
ऑटोमध्ये पण भरपूर आपल्याला हे दिसत आहेत. आज सहभागी झाल्याबद्दल पूर्वेश, आदित्य दोघांचे मनपूर्वक आभार. मंडळी, पुन्हा भेटूया उद्या आपल्या बंदा रुपयामध्ये आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
नमस्कार.
B S E investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता B S E investors protection fund.